नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज व्यक्त करणार आहे. समोरील उपग्रह छायाचित्रानुसार महाराष्ट्रामध्ये काही विभागात पावसास अनुकूल परिस्थिती रात्री देखील तयार झाली होती. गोव्यापर्यंत पावसाचा प्रभाव केरळपासून तयार झाला आहे. मान्सून आजही गोव्यापर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. उद्या तळकोकणात मान्सून दाखल होईल. महाराष्ट्रात पावसाला सुरुवात झाली असून आज रात्री देखील जालना, परभणी, बीड, वाशिम, हिंगोली, नांदेड, यवतमाळ आणि पूर्व विदर्भातील बहुतांश भागात ढगाळ परिस्थिती आहे. वातावरण बदलत आहे. गोव्यापर्यंत पावसाला अनुकूल वातावरण तयार झालंय, त्यामुळे आज मान्सूनची वाटचाल आणखी पुढे होईल. मान्सूनच्या वाटचालीवर एक छोटी नजर टाकूयात. 3 तारखेला मान्सून जवळपास अर्धा कर्नाटक आणि तेलंगणापर्यंत पोहोचला आहे. जवळपास केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, दक्षिण कर्नाटक या भागात मान्सून पोहोचलाय. आजही मान्सूनची प्रगती होण्यास अनुकूल परिस्थिती आहे. आजही महाराष्ट्रात बऱ्याच विभागात जोरदार पाऊस होणार आहे. कालही अनेक विभागात जोरदार पाऊस झालाय. पुणे, छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड आणि नाशिकच्याही काही भागात, धुळ्याच्या काही भागात जोरदार पाऊस झालेला आहे. नवी मुंबई, ठाण्यामध्येही हलका शिडकावा झालेला आहे. आजही कोकण, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात बऱ्याच विभागात पावसाची शक्यता आहे. दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात उद्याही पावसाचा जोर असणार आहे. इतरत्रही पावसाचं प्रमाण राहील, परंतु साधारण राहण्याची शक्यता आहे. म्हणजे मराठवाडा आणि विदर्भातही पावसाची शक्यता कायम आहे. आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्येही सांगण्याचा प्रयत्न केला आहे, 6 तारखेपासून महाराष्ट्रामध्ये काही विभागात मोठे पाऊस होण्याची शक्यता आहे. मुसळधार स्वरूपाचं पावसाळी वातावरण मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात आणि कोकणात देखील जोरदार पाऊस सुरू होणार आहे. कोकणासहित सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने जोरदार पावसाचं वातावरण तयार होणार आहे 7 तारखेला. 8 तारखेला महाराष्ट्रावर एक वादळी सिस्टम तयार होण्याची शक्यता आहे. याचा प्रभाव मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात तयार होईल. पहिलं कमी दाबाचं क्षेत्रच महाराष्ट्रावर तयार होत असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये काही विभागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो. GFS मॉडेलने तरी वादळी सिस्टम हे महाराष्ट्रावर सक्रिय होण्याची शक्यता वर्तवली आहे. यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील आणि दक्षिण कोकणातील, मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये खूप मोठं पावसाळी क्षेत्र तयार होऊ शकतं. याचा काहीसा प्रभाव गोवा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, सांगली, पुणे या विभागातही 10 तारखेला राहण्याची शक्यता आहे. स्कायमेटने 4 तारखेला महाराष्ट्रात बहुतांश भागात पावसाचा अंदाज दिला आहे. यामध्ये पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मराठवाडा या ठिकाणी पावसाची शक्यता कायम आहे. पावसाच्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता 5 तारखेला आहे. मराठवाड्यात बहुतांश भागामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, दक्षिण कोकणामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र 5 तारखेला राहील. 6 तारखेला एक वादळी सिस्टम दक्षिण कर्नाटक, पश्चिम गोव्याच्या भागात तयार होणार आहे आणि ही भारताच्या बऱ्याच भागावर परिणाम करेल. आपण बघतो की साधारण दक्षिण कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात, मध्य महाराष्ट्रात आणि मराठवाड्यात याचा जोर राहणार आहे. हे वातावरण आपल्याला बऱ्यापैकी पावसाचं वातावरण तयार करेल. आपण बघतो मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण 7 तारखेला राहणार आहे. आपण बघतो अरबी समुद्रात एक वादळी सिस्टम तयार होण्याची शक्यता 8 तारखेला आहे. याचा महाराष्ट्रातील बऱ्याच भागावर परिणाम होण्याची शक्यता आहे. 9 तारखेला देखील आपण बघतो की गोव्याच्या दरम्यान एक सिस्टम विकसित होते आहे, त्यामुळे महाराष्ट्रात त्याचा परिणाम होईल. 10 तारखेपर्यंत आपण अंदाज बघतो अरबी समुद्रात मोठं पावसाळी क्षेत्र तयार झालंय, त्यामुळे दक्षिण कोकणामध्ये अगदी रायगड, मुंबईपर्यंत पावसाचं प्रभावी क्षेत्र तयार होण्याचा अंदाज आहे. 5 तारखेला महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. यामध्ये पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र, अगदी विदर्भापर्यंत पावसाचं प्रमाण वाढणार आहे. महाराष्ट्रातील पावसाच्या प्रमाणात 6 तारखेला मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे, कारण एक वादळी क्षेत्र गोव्याच्या दरम्यान तयार होणार आहे, त्यामुळे मुसळधार पाऊस महाराष्ट्रातील काही भागात पडेल. सुरुवातीलाच आपण बघितलंय की पुणे जिल्ह्यामध्ये किंवा आणखी काही ठिकाणी ज्या ठिकाणी पाऊस आता पडू लागलाय त्या ठिकाणी जोरदार पाऊस पडतोय, त्यामुळे आपल्याला 6 तारखेपासून जोरदार पावसाचं वातावरण महाराष्ट्रात दिसणार आहे. 7 तारखेला पश्चिम महाराष्ट्रातील आणि कोकणातील किंवा अगदी मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यापर्यंत मोठे पाऊस होण्याची शक्यता आहे. 8 तारखेला देखील या वादळी सिस्टमचा कमी दाबाचा कोकणावर मोठा परिणाम होईल, तर त्याचा परिणाम म्हणून पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, अगदी मराठवाड्याच्या पश्चिमी भागात देखील पाऊस प्रमाण वाढेल. दक्षिण कोकणाच्या बाजूबाजूने अरबी समुद्रात कमी दाबाचं क्षेत्र तयार होत आहे, एक वादळी सिस्टम तयार होते आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रातील नाशिक, संपूर्ण कोकणातील जिल्हे, शिवाय पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सातारा, अहमदनगर, बीडपर्यंत किंवा अगदी छत्रपती संभाजीनगर, जालन्यापर्यंत याचा परिणाम होणार आहे.
कालच्या व्हिडिओमध्ये आपण असं सांगायचा प्रयत्न केला होता की ही सिस्टम गुजरातकडे सरकण्याची शक्यता आहे आणि तशा पद्धतीने मॉडेलना अंदाज दिला होता. परंतु आता सध्या तरी 10 तारखेपर्यंतच्या अंदाजानुसार ही सिस्टम महाराष्ट्रावर बऱ्यापैकी परिणाम करणार आहे. आपण जर थोडा अंदाज पुढचा बघितला तर 11 तारखेला महाराष्ट्रामध्ये अनेक विभागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. यामध्ये मुंबईसह संपूर्ण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यापर्यंत किंवा अगदी नाशिक, उत्तर महाराष्ट्रापर्यंत खूप पावसाळी क्षेत्र तयार होऊ शकतं असा अंदाज आहे. परंतु ही आत्ताचा अंदाज आहे, पुढचा अंदाज आहे, दररोज अपडेट घेतली जाईल. हे वादळी सिस्टमच महाराष्ट्राच्या उत्तरेकडून मध्य प्रदेश आणि गुजरात अशी सरकते आहे आणि भूभागावर ती जास्त काळ राहिल्यामुळे ती कमजोरही होईल. परंतु 12 तारखेला देखील तिचा प्रभाव महाराष्ट्राच्या उत्तर भागात आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या 1006 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब आहे. तापमानाचा पारा इतरत्र उतरला असला तरी विदर्भात अजूनही 40 पार अशा प्रकारचं तापमान आहे. या मॉडेलनुसार आपण कमी दाबाचा थोडा आढावा घेणार आहोत. गोव्याच्या दरम्यान किंवा रत्नागिरीच्या दरम्यान हे वादळी सिस्टम तयार होणार आहे आणि ही महाराष्ट्रावर परिणाम करण्याची शक्यता आहे, कारण बहुतांश अंतर्गत भागात हिचा प्रभाव पडतोय. त्यामुळे महाराष्ट्रात खूप मोठे पाऊस आपल्याला 9, 10, 11, 12, 13 तारखेला पडण्याची शक्यता वाटते, कारण कमी दाबच महाराष्ट्रावर येण्याची शक्यता आहे. येत्या 3 दिवसामध्ये महाराष्ट्रात मोठं पावसाळी क्षेत्र बहुतांश महाराष्ट्राच्या भागात तयार होण्याची शक्यता आहे. यामध्ये मोठी वाढ पुढील 5 दिवसात होईल आणि येत्या 10 दिवसामध्ये महाराष्ट्राच्या बहुतांश भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. कमी दाबामुळे दणक्यात मान्सूनची सुरुवात होईल आणि सुरुवातीलाच मोठे पाऊस होण्याची शक्यता महाराष्ट्रामध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये 24 तासात मान्सून दाखल होईल. सध्या पावसाचं अनुकूल अशा प्रकारचं वातावरण महाराष्ट्रातील काही भागात आहे, खास करून ढगाळ परिस्थिती आहे. आपण एक धावता अंदाज जर या मॉडेलचा घेतला तर आज लवकरच महाराष्ट्रामध्ये खास करून अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, अगदी मुंबई, ठाणे, नवी मुंबई, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, धुळे, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली या सर्व भागात पावसाळी वातावरणाचा प्रभाव आज वाढण्याची शक्यता आहे. आपण बघतो 5 तारखेला देखील मोठं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. यात मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं वातावरण राहणार आहे.
एक वादळी सिस्टम विकसित होत असल्यामुळे सुरुवातीला पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात वाढू शकतं. 6 तारखेपासून महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण अधिक वाढण्याची शक्यता आपण रात्रीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. म्हणजे एकूणच महाराष्ट्रात मान्सूनची सुरुवात ही 6 तारखेला किंवा 5 तारखेलाच होईल. मान्सून पुढे सरकण्यास अतिशय अनुकूल वातावरण आहे. तळ कोकणातून सुरुवातीला मान्सूनचा प्रवेश होईल आणि महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये हे पावसाचं क्षेत्र असणार आहे.